जय हिंद मित्रांनो, P V K studio one आपले सहर्ष स्वागत आहे. आता आपण आहोत नवी मुंबई पोलीस मुख्यालय, जेथे पोलीस भरती एकोणीस जूनला होणार होती, ती कॅन्सल झाली. का? कारण पावसामुळे. आता मित्रांनो, या भरतीमध्ये सोळाशे मीटर हे रोडवर होणार आहे. बघा, सुरुवातीला ह्या मैदानामध्ये होत होतं, आता सोळाशे मीटर हे रोडवर होणार आहे. आणि जे शंभर मीटर आहे, शंभर मीटरसाठी तुम्ही ते टेंट बघू शकता. बांबूचे जे मंडप आहेत, टेंट आहेत, ते बांधण्यात आलेले आहे, तुम्ही बघू शकता. गोळाफेक आणि शंभर मीटर याच टेंट खाली होणार आहे. आणि जे तुमचं सोळाशे असेल किंवा आठशे असेल, याच रोडला, ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात याच रोडला तुमचं सोळाशे होणार आहे. पोलीस मुख्यालयापासून तुम्हाला आठशे मीटर रनिंग करायची आहे आणि आठशे मीटर तुम्हाला रिटर्न यायचं आहे. ठीक आहे, तर आपण आठशे मीटर बरोबर आहे का ते आपण कन्फर्म करण्यासाठी तुम्ही बघू शकता, आपण आपल्या बाईकवर डिजिटल जे मीटर आहे त्याच्यावर आपण बरोबर जिथून लाईन आखली होती आणि जिथे शेवट होता आपण संपूर्ण चेकिंग केलं तर करेक्ट सोळाशे मीटर हे अंतर बसत आहे डिजिटल मीटरवर. म्हणजे अंतर देखील त्याने बरोबर घेतलेलं आहे. आणि याच रोडला आता हा जाण्याचा आहे, ठीक आहे, पलीकडची जी बाजू आहे ते तुम्हाला आठशे मीटर जायचं आहे आणि आपण आता ज्या रोडने चाललो आहे ते आठशे मीटर तुम्हाला तिथे पोचायचं आहे. बघू शकता, आता आपण आलो पोलीस मुख्यालयाच्या बाहेर, जिथे आतमध्ये तुमचं शंभर मीटर आणि गोळाफेक असणार आहे टेंटच्या आतमध्ये, आणि ह्या बाजूला तुमचं रनिंग असणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करणार ज्यांनी नवी मुंबईला फॉर्म भरलेला असेल. तुम्ही मनापासून हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि रोडवर रनिंग करण्याचा सराव ठेवा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा चॅनेलला.